नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव M I D C police station हद्दीत एक लाख दोन हजार रुपये किमतीची गावठी हातभट्टीची दारू नष्ट करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी दुपारी पावणे एक वाजण्याच्या सुमारास आंबी तालुका मावळगावच्या हद्दीत कंजारभाट वस्तीजवळ ओढ्याच्या कडेला एक वीस वर्षीय महिला आरोपी हिच्या कब्जात स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता गावठी हातभट्टीची तयार दारू गाळण्याकरिता लागणारे कच्चे रसायन दोन हजार लिटर मापाच्या प्लास्टिक टाकीमध्ये दोन हजार लिटर कच्चे रसायन असा एकूण एक लाख दोन हजार रुपये किमतीचा माल जवळ बाळगताना मिळून आली आहे. सदर महिलेविरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट क फ प्रमाणे महिला पोलीस शिपाई राणी नवनाथ राऊत यांनी कायदेशीर फिर्याद दिली आहे. पोलीस हवालदार मराजगे पुढील तपास करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपआयुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव M I D C police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, तपास पथकातील पोलीस हवालदार अनंत रावण, पोलीस कॉन्स्टेबल भीमराव खिलारे, महिला पोलीस कॉन्स्टेबल राणी राऊत यांनी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.